गेल्या 2 दशकात पर्सनॅलिटी हा शब्द तरुणाईमध्ये परवलीचा बनला आहे. त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकास यालाही तरुणाई महत्त्व देताना दिसते. तरुण असो वा तरुणी, त्यांना आकर्षक पर्सनॅलिटी आणि फिटनेसचे महत्त्व आता जाणवू लागले आहे. त्यामुळे कित्येकांची पावलं आपोआप जिमकडे वळतात. आजकाल ठिकठिकाणी आधुनिक जिम असून तिथे तरुणाईची कायम गर्दी असते. अशोका मार्ग येथील फिटनेस फॅक्टरी हेल्थ क्लब म्हणून जिम आहे. सचिन उगले हे त्याचे संचालक असून ते व्यायामप्रेमींना फिटनेसचे धडे देत असतात. अशा या सर्वप्रिय व्यक्तिमत्वाचा वाढदिवस जिममधील सदस्यांनी साजरा केला. याप्रसंगी Disha News चे संचालक सिकंदर पठाण, योगेश खैरनार, दस्तगीर पठाण, दीपक काळे, सचिन क्षीरसागर, शिवा कांबे, संदीप पाटील, श्रेयस जोशी, यश पवार, धनंजय यादव, कौस्तुभ वायकांडे, रिजवान शेख यांनी सचिन उगले यांचं अभिष्टचिंतन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.